हे गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या Alibagkar Nikesh YouTube चॅनलमध्ये. तर आज आपल्याला जायचं आहे पनवेलला. कारण असं आहे की मला जे 2-3 महिन्यानंतर ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यासाठी कॅपसाठी रजिस्ट्रेशन करायला लागतं. तर जे डॉक्युमेंट भरलेत ते आज व्हेरीफाय करायला आपल्या पिल्लई कॉलेजला जायचं आहे. तर आपण जाऊ नंतर. तर आता पटकन नाश्ता करतो. नाश्त्याला मस्तपैकी खीर आहे, बघू शकता. पटकन खाऊन घेतो, मग शर्ट विर्ट घालतो आणि निघतो. तर गाईज, आता मस्तपैकी रेडी झालो आहे. आता माईला सांगतो स्टँडवर सोडायला आणि मग तिकडनं जातो शिवशाही, नाहीतर मग लोकल STने. चला गाईज, आता पोचलो आहे आपण ST स्टँडवर आपल्या अलिबागच्या. तुम्हाला दाखवतो आपला अलिबागचा ST stand. आपला अलिबागचा ST stand. इथं समोर लोकल ST लागतात आणि इथं पनवेल अलिबाग विना थांबा. आता सध्या शिवशाही नाही, साध्या STने जायला लागेल आपल्याला. चला,
आता ST भेटले मस्तपैकी आणि इथं ST भेटल्या भेटल्या निकून झोपा काढायला लागला. काय बोलणार आता याला. हा बघा, हा आपला पंचमुखी हनुमान मंदिर.
गाईज, आता पोचलोय आपण पनवेलच्या ST स्टँडवर. तुम्हाला दाखवतो स्टँड.
हा बघा, हा आपला पनवेलचा ST stand आणि ह्या साईडला विनाथांबाच्या लागतात STया.
तर आता मस्तपैकी उसाचा ज्यूस पितोय.
या ज्यूस पियाला.
तर गाईज, आता आलो आपण रेल्वे स्टेशनवर. हा आपला निकुंज, हायकर निकुंज हाय. हा दाखवतो तुम्हाला स्टेशनवरती गेल्यावर. तर गाईज, आता उतरलोय ब्रिजवर ना आणि नेमका आलाय पाऊस. तर भिजत भिजत नाही, छत्री आहे नेमकी. तर जातो. तर गाईज, आता पोचलो पिल्लई कॉलेजला. आता जातो व्हेरिफिकेशन हॉलमध्ये. गाईज, आपला झालेला आहे पूर्ण. आता चाललोय आपण लिफ्टमधून खालती, नंतर गेल्यावर तुम्हाला भेटतो. चला, काय बोलतोस निकुंज?
आता मी चाललोय मॉलला सी फूड.
हा ए आबा आपला अरे बाय,
आमच्यासोबत दोन आहेत. आता चाललो परत पनवेलच्या ST स्टँडवर.
आता पोचलोय पिंपळ फाटला आणि आता दादा घ्यायला आलाय आपल्याला. चल तुझ्या आईला. काय नाही, जरासा लेट झाला म्हणून याला कष्ट पडले म्हणून जरासा भडकलाय. काय नाही, तेवढं चालतं, तेवढा चालतं, काय नाही.
उतर उतर उतर, चल उतर.
50 साध्या रोडवर 50 पळवतोय, म्हणजे तुम्ही अंदाज लावा. आता पोचलोय घरी. काय बोलतोस गोलू? काय बोलता?
अरे आला तो कोणासोबत गेलेला विचार तू.
अरे काय तू माणूस आहेस? हा?
बाबू किती वेळ, एवढा वेळ कुठे जायला?
मग
आम्ही खारघरला जाऊन आलो लवकर.
हो,
शाळा का आता उघडी असते 6 वाजता, संध्याकाळी 7 वाजता.
5:30 ला आलो
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
आम्ही आज.
नीतू, इसके ध्यान रख जरा.
ते पप्पा गेलेले बघायला ना, पप्पा आलेले कसे आले?
सगळ्यात छोटे चिरंजीव असे करतात.
अरे पण तू
इथं मोठी माणसं घरात बसतात.
एवढ्या गाड्या आणि तुला गाडीच नाही.
गाडी नाही जाणार.
ये फंस गया सीएम।
काहीच ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आता ह्यांना काय बोलायला, काय पण बोलतील.
हो, नाही आम्हाला माहितीच नाही जायचा.
तर आता मस्तपैकी फ्रेश बिश झालो, जेवलो आणि आता बसलोय.
मैदा मैदा
तर
मैदा.
आज आपला ब्लॉग थोडा छोटा झालाय, त्यासाठी माफी असावी. आणि जर काय ब्लॉग आवडला असेल तर मग आपल्या Alibagkar Nikeshला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.